इयत्ता सहावी, विषय इतिहास नागरिकशास्त्र. घटक जिल्हा प्रशासन. उपघटक आपत्ती व्यवस्थापन. आपण सर्वच आयुष्यात काही आपत्तींना सामोरे जात असतो. आपत्तींचे दोन प्रकार असतात, नैसर्गिक आपत्ती आणि मानवनिर्मित आपत्ती. नैसर्गिक आपत्तींमध्ये पूर ही एक मोठी आपत्ती आहे. पूर म्हणजे पाण्याचा स्तर अचानक वाढणे. यामुळे जमीन, घरं आणि रस्ते पाण्यात बुडतात. हे सामान्यतः भारी पावसामुळे किंवा नद्या भरून वाहिल्यामुळे होते. पुरामुळे लोकांना, शेतीला आणि वस्तूंना हानी होते. या नैसर्गिक आपत्तीला सामोरे जाण्यासाठी आपल्याला व्यवस्थापन करण्याची गरज असते. त्याचप्रमाणे आग ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. वनस्पतींमध्ये, जंगलात किंवा इमारतींमध्ये लगेच आग पसरते. यामध्ये जळती वस्त्र, लाकूड आणि कागद यांचा समावेश असतो. आग काही वेळा वादळ वाऱ्यामुळे किंवा इतर कारणांमुळे लागते. आग लागल्यावर ती वेगाने पसरते. लोकांचे जीवन, घरं आणि वन्यजीव यांना धोका निर्माण होतो. आग लागल्यावर लोकांना सुरक्षित स्थळी जाणे आणि अग्निशामकांना माहिती देणे आवश्यक असते. त्यानंतर चक्रीवादळ ही सुद्धा एक नैसर्गिक आपत्ती आहे. चक्रीवादळ म्हणजे तीव्र वाऱ्याची एक वर्तुळाकार चाल, जी समुद्रावरून सुरू होते. या वाऱ्यामुळे पाऊस, वादळ आणि मोठ्या लाटांचा प्रमाण वाढत जाते. चक्रीवादळामुळे घरं, झाडं आणि रस्ते उद्ध्वस्त होऊ शकतात. हे सामान्यतः उन्हाळ्यात येते. चक्रीवादळ आल्यास लोकांना सुरक्षित ठिकाणी जाऊन बचावासाठी तयारी करणे आवश्यक असते. त्याचप्रमाणे ढगफुटी ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. ढगफुटी म्हणजे अचानक मोठ्या प्रमाणात पाऊस येणे, ज्यामुळे नदी, नाले आणि तळी भरून वाहतात. यामुळे पूर येतो आणि लोकांच्या जीविताला धोका निर्माण होतो. गारपीट म्हणजे आकाशातून पडणारे मोठे थंड थेंब, ज्यामुळे झाडं, पिकं आणि घरं यांना हानी पोहोचू शकते. हे सामान्यतः वादळी वाऱ्यांसोबत येते. गारपिटामुळे लोकांच्या मालमत्तेला आणि शेतीला नुकसान होते.
यानंतर भूस्खलन ही एक नैसर्गिक आपत्ती आहे. भूस्खलन म्हणजे माती, खडक आणि धुरळा अचानक खाली सरकणे. हे सामान्यतः जोरदार पावसामुळे किंवा भूकंपामुळे होते. भूस्खलनामुळे रस्ते, घरं आणि झाडं नष्ट होऊ शकतात. त्यामुळे सुरक्षित ठिकाणी राहणं महत्त्वाचं असतं. भूकंप ही देखील नैसर्गिक आपत्ती आहे. पृथ्वीच्या आतल्या भागात अचानक हालचाल होणे, ज्यामुळे थर हलतात, त्यामुळे धक्का लागतो. इमारती आणि रस्ते उद्ध्वस्त होतात. भूकंपामुळे लोकांचे जीवन धोक्यात येऊ शकते. ह्या झाल्या नैसर्गिक आपत्ती. तशाच काही मानवनिर्मित आपत्ती असतात, जसे दंगली. दंगली म्हणजे लोकांमध्ये होणारे तणाव. बॉम्बस्फोट हा एक शक्तिशाली स्फोट, ज्यामुळे अनेक प्रकारच्या दुर्घटना घडून येतात. तसेच साथीचे आजार, यामध्ये सुद्धा ताप, फ्लू, कोविड-19 यासारख्या आजारांचा समावेश होताना दिसून येतो. आपत्तीमुळे लोकांचे फार मोठ्या प्रमाणावर विस्थापन तसेच जीवित व वित्तहानी होते. त्यामुळे पुनर्वसनाचे प्रश्नही उद्भवतात. आपत्तींचा सुव्यवस्थित व शास्त्रीय पद्धतीने सामना करण्याच्या पद्धतीला आपत्ती व्यवस्थापन असे म्हणतात. आपत्तीच्या काळात सतर्क राहणे आवश्यक असते. यासाठी आपत्तीचा सामना करण्यासाठी व्यक्ती व विविध यंत्रणांच्या मदतीची गरज असते. त्यांच्याशी त्वरित संपर्क साधता यावा म्हणून आपल्या घरात दर्शनी भागात पोलीस, अग्निशामक दल, अग्निशामक सेवा, सामाजिक आरोग्य सेवा, रक्तपेढी यांचे दूरध्वनी क्रमांक आपण नोंदवून ठेवले पाहिजे.